मी आपल्याला सांगू इच्छितो की काल मी महाराष्ट्रामध्ये दौऱ्यावर होतो. काल जे टेक्स्टाईल पार्कमध्ये घडलं त्याच्यामुळे मला पण वेदना मिळाल्या झाल्या. मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी कधी पण माझे विरोधक आले तरी त्यांचं काम होण्यासारखं असेल तर करतो. तर काकींचा तर प्रश्नच नाही, त्या माझ्या आईसारख्याच आहेत. आणि मी खोलात गेलो, मला त्याच्यामध्ये जितेंद्र जाधव आहे का? हा, जितेंद्रचं अभिनंदन करायचंय. त्यांनी नंतर ते सगळं दाखवलं, खरं काय घडलं. अरे आपण ठीक आहे ना, घरात जरी कुणी माझ्या विरोधात उभं राहिलं तर त्यांनाही लोकशाहीमध्ये अधिकार आहे, मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही. पण इतक्या खालच्या पातळीला जाऊ नका ना, त्याच्यामध्ये सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करू नका ना. त्या संदर्भामध्ये बारामतीची जनता सुज्ञ आहे. मी एवढं काम केलं, मी एवढं सगळं सांगितलं, तरी देखील बारामतीकरांनी मला लोकसभेला झटका दिला की नाही? जोर जोर का झटका, लेकिन धीरे से लगा, हा लगा लगा. पण त्यावेळेस त्यांनी ठरवलं होतं सुप्रियाताईंना लोकसभेला आणि विधान. आता ते ठरवलंय ते तसं करा. आता तुम्ही जेवढ्या जास्त मताधिक्याने मला पाठवाल तेवढे जास्त निधी हा ajit pawar बारामती करता आणेल. आणि या सगळ्या प्रचाराच्या यंत्रणेमध्ये या सगळ्या प्रचाराच्या यंत्रणेमध्ये मला अनेक गोष्टी माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितल्या, आमचे निरीक्षक पाटोळेंनी सांगितल्या. ह्या प्रचाराच्या निमित्तानं मी मागं थोडासा एकटा पडलेलो होतो, परंतु ह्यावेळेस माझी आई माझ्या बरोबर आहे, यावेळेस माझ्या बहिणी माझ्या बरोबर आहेत, त्या फिरतायत. मग ती आमची अक्का असेल, रजू अक्का असेल, आमचे जय आणि पार्थ तर त्याच्या बापाकरता तर फिरलं पाहिजेतच ना. त्याला माझ्या पोटची म्हणल्यावर फिरणार नाही तर काय करणार. आणि बायकोनी फिरलं पाहिजे, तिला काय, ती पराभूत झाली तरी तिला राज्यसभा दिली, त्याच्यावर ती खासदार आहे, त्याच्यामुळं तिथं पण त्यांचा सन्मान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ठेवलेला आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं माझी मला विनंती आहे, मला एक चिठ्ठी आली की दादा अजूनही काहींना भावनिक करण्याचा प्रयत्न होतोय, काही घरात कट्टर दादांचं घर, त्या डीडीनं काय उत्तर दिलं, डीडी कुठे रे आहे का, त्याला सलामच केला पाहिजे. त्याला कुठनं तरी फोन आला आणि पट्ट्याने असं का उत्तर दिलं, तशा पद्धतीनं सडेतोड उत्तर द्यायला शिका. त्याबद्दल कुणाला घाबरण्याचं कारण नाही.